ते मानसी,
मी ना कुंडीत माती भरायला आणि नंतर बी लावणार आहे खारकाचं, मग नंतर पाणी.
हो का? झाड येण्यासाठी बी लावणार आहेस?
हा <laughs> दगड याच्यातच
काय ग ते दगड? तसं फेकू नको, इकडे टाक बाजूला बाळा, इकडे बाजूला टाक ते बाजूला. दगड गेलाय त्यात एक दगड गेलाय कुंडीत.
काय फ्रेंड्स, तुम्ही ना हे बोलतात की की माझ्या व्हिडिओला लाईक करतात, पण कोणीच करणं, पण आता लाईक करतात.
हम्म,
पण आता ते मला काम करायचं ना, आता पटपट लाईक करा. ओके, बघा मी किती काम करते. येस.
खालचे नाही ग, कुंडीतले काढ ना. मानसी पण तुझ्याकडे बिया?
हे
हो हो,
मी कालच आणलं होतं खारकाच्या खारकाच्या.
कशाच्या बिया आहेत ह्या? खारी.
हे फ्रेंड्स, मी इथे लावायला बी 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 लावायले
काय बघू कसं लावलंय.
आले. आता नाही काढू तर द्या, काढू देणार नाही का?
माती का काढते बाळा?
ऐ, पुन्हा एकदा थापते. आता हे बी मी लावणार आहे. छान ढकते.
गेले मम्मी ना चालू करून दे. ओ ठीक आहे.
किती छोटी बॉटल आहे का?
हा ते स्लेवाली स्लेवाली कॅन्डी होती, त्याची छोटी बॉटल.
हम्म. भरली भरली, बंद करा, पाणी वाया घालवायचं नाही.
आहे नाही भरली भरली भरली. फ्रेंड्स बघा ना याच्यात काय हलायले.
बघू
याच्यात हे किडा
कुठं
हलायला
कुठे ग?
बसला. आता हाते. आता मी याच्यात पाणी टाकणार, मग ते किडा आपल्या तुम्हाला हलताना दिसते. याला बोलायला खूप समय लागते, याला बोलायला खूप समय लागते
काय म्हणलीस? कशाला भरायला?
या झाडाला.
हम्म, मोठं व्हायला ना, झाडाला मोठं व्हायला वेळ लागतो.
गुड बाय, Good bye.
<laughs> पुन्हा पाणी टाकते ना मानसी.
हा, कारण की त्याला जास्त पाणी लागते ना, नाहीतर ते भिजून जाईल, नाहीतर ते ना नाहीतर ते ना सडून जाईल पाणी नाही दिल्यावर.
वाळून जातं पाणी नाही दिल्यावर, पाणी जास्त झाल्यावर सडून जातं.
हे बघा, ये आता ना बियामधून झाड निघते, मग खूप मोठे होते पाणी दिल्यावर. अजून
काय झालं?
पाणी बंद होईना गळे.
बंद होत नाही ना
चला चला
सळई? कुठे? उठ बाळा पटकन तिथून.
मामा ये आता याच्यातून झाड निघते आणि मोठे होते.
काय करते मानसी?
हे बी इथं जवळ आणते, मग ते पाऊस पडते आणि याचे याच्यात खूप सारं पाणी पडते.
पाऊस पडणार? कधी पडणार आहे पाऊस?
आता पण नाही ना, हे ढग आलेत.
हो हो, खरंच ढग आले. आणि मग हे पाणी इथे येतं मानसीच्या कुंडीवर पडते पाणी.
फ्रेंड्स बघा ना, मी हे फ्रेंड्स बघा ना, मी काय केलं, एक रास्ता केलाय गाडी जायचा.
हम्म.
आहा, पाऊस येईल फ्रेंड्स, आणि माझं झाड येते, आणि पण माझं झाड कधी येणार?
त्याला काही दिवस लागतील, मग येईल तुझं झाड. हम्म?
मम्मी पण हे सगळं इथं बाजूलाच येईल माती ते ना.
आता लगेच नाही येणार पिलू, पाऊस जरी पडला तरी. चला आता, चला घरात. हा बस लागतो त्याला पाऊस.
फ्रेंड्स तुम्ही प्लीज लाईक सबस्क्राईब कर, म्हणजे माझं झाड पटपट येते.